वयोवृद्ध योजनेतील पुरुष आणि महिलांचं अनुदान मिळण्यासाठी महिला राष्ट्रवादी शरदचंद्र पवार पक्षाच्या वतीनं जिल्हाधिकाऱ्यांना निवेदन देण्यात आलं.
शासनाकडून राज्यातील निराधार परित्यक्त्या वयोवृद्ध लोकांसाठी दरमहा अनुदान देण्यात येतं. ही योजना अनेक दशकांपासून सुरू आहे. या योजनेमुळं राज्यातील निराधार परित्यक्त्या महिलांना तसंच वयोवृद्ध पुरुष आणि स्त्रियांना लाभ मिळत आहे. या अनुदानामुळं त्यांना औषधोपचार आणि त्यांच्या रोजीरोटीचा प्रश्न यातून मार्गी लागलेला आहे. परंतु गेल्या काही महिन्यांपासून या लोकांना शासकीय अनुदान येणं बंद झाल्यामुळं त्यांच्यावर उपासमारीची आणि वैद्यकीय उपचाराविना राहण्याची पाळी आली आहे. प्रलंबित अनुदान तात्काळ लाभार्थ्यांना उपलब्ध करून देण्याबाबत जिल्हाधिकाऱ्यांना निवेदन दिल्याची माहिती महाराष्ट्र प्रदेश महिला राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्षाच्या सरचिटणीस लता फुटाणे यांनी पत्रकारांशी बोलताना दिली. या प्रसंगी सिया मुलाणी, कमल चोरे, उर्मिला इंदापुरे, शांताबाई मिसाळ, सुनीता कोळी, योगिता शेटे, कमळाबाई कोल्हे आणि महिला आघाडीच्या इतर पदाधिकारी उपस्थित होत्या.
ह्या निराधार महिलांना दवाखान्याला पैसे नाही आहेत. अत्यंत परिस्थिती बिकट चाललेली आहे. यांच्याकडे मागदुर्गी मागण्याची वेळ आलेली आहे, मंदिरासमोर बसण्याची वेळ आलेली आहे. तरी शासनाने तात्काळ निर्णय घेऊन यांचे पैसे 8 दिवसाच्या आत द्यावे हे शासनाला विनंती करण्यासाठी आम्ही जिल्हाधिकारी कार्यालयात आलेलो आहोत.